शिवसेना आणि राष्ट्रवादी.
जे नार्वेकरांनी निर्णय दिला होता शिवसेना आणि राष्ट्रवादीबाबत, त्या दोन्ही याचिका आज सरन्यायाधीशांसमोर आहेत, एकत्र नाही आहेत, वेगवेगळ्या अनुक्रमांकांवर आहेत. तर पहिली याचिका जयंत पाटील विरुद्ध अजित पवार आहे. जो नार्वेकरांनी NCP संबंधी निर्णय दिला होता त्याच्या विरोधात जयंत पाटील इथे आलेले आहेत की अजितदादा आणि त्यांच्या आमदारांना तुम्ही अपात्र करावं. आणि दुसरी याचिका जी आहे ती सुनील प्रभू विरुद्ध एकनाथ शिंदे आहे. सुनील प्रभूंचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार अपात्र ठरायला पाहिजे. जी NCPची याचिका आहे ती फ्रेश आहे, त्याच्यात आज नोटीस इश्यू होईल अजितदादा आणि त्यांच्या आमदारांना. आणि जी दुसरी याचिका आहे शिवसेनेची सुनील प्रभू विरुद्ध एकनाथ शिंदे, त्याच्यात आज सुप्रीम कोर्ट ठरवेल की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल. तर आज एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. NCPच्या मॅटरमध्ये नोटीस इश्यू होईल कारण ते फ्रेश मॅटर आहे, शिवसेनेचं मॅटर जुनं आहे. पण आज ठरवलं जाईल की गोगावलेंची याचिका जी हायकोर्टात आहे ती चालली जाईल किंवा सुप्रीम कोर्टात प्रभूंची याचिका चालेल. जास्त करून शिवसेनेच्या मॅटरमध्ये सुप्रीम कोर्टात हे चालेल, कारण मागच्या सुनावणीच्या दरम्यान अध्यक्षांकडून कागदपत्र मागवले गेले होते सरन्यायाधीशांकडून. तर आज दोन्ही याचिकांबद्दल आपल्याला एक 11 साडेअकरापर्यंत समजेलच.
सिद्धार्थ सर,
सर, एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे, जर शिवसेनेचं मॅटर सर्वोच्च न्यायालयात चाललं, राष्ट्रवादीचं मॅटर देखील सर्वोच्च न्यायालयात चालण्याची शक्यता आहे का?
बघा, शिवसेनेचा निकाल राहुल नार्वेकरांनी दिला जानेवारीमध्ये, त्याच्यानंतर गोगावले हायकोर्टात गेले आणि प्रभू सुप्रीम कोर्टात आले. तर त्याच्यामुळं आज त्याच्यात ठरवलं जाईल की हे मॅटर कुठे जाईल. राष्ट्रवादीचा निकाल आला होता फेब्रुवारीमध्ये, पण त्याच्यानंतर अजितदादा किंवा शरद पवार हे कुठल्याच कोर्टात गेले नव्हते.
15 फेब्रुवारी.
आत्ता शरद पवार, NCP Sharadchandra Pawar ही इथे आलेले आहे सुप्रीम कोर्टात. तर सुप्रीम कोर्टातच जास्त करून हे दोन्ही मॅटर चालेल अशी शक्यता दाट आहे.
सिद्धार्थ सर, प्रश्न यासाठी विचारतो की हे दोन्ही मॅटर जे आहेत ते सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या बेंच पुढे आहेत. ते नोव्हेंबर महिन्यामध्ये रिटायर होणार आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणूक आहेत. वाटतं या सगळ्या प्रकरणाचा निकाल लवकरात लवकर येईल असं वाटतं का सर तुम्हाला?
बघा, ही जी अपात्रता असती त्याच्यात ही अपात्रता जरी त्यांना अपात्र ठरवलं सुप्रीम कोर्टाने तर हे फक्त 11 नोव्हेंबरपर्यंतच असेल, ह्या विधानसभेची टर्म संपेपर्यंत. जरी आत्ता सुप्रीम कोर्टाने ह्या आमदारांना अपात्र ठरवलं ह्या एक दोन महिन्यात, तर जास्त काही फरक पडणार नाही. पण आमदारांवर नक्की प्रेशर असेल दोन्ही बाजूंच्या की त्यांनी बाजू बदलावी. म्हणजे शिवसेनेच्या आमदारांवर प्रेशर असेल की त्यांनी उद्धव ठाकरेंकडे यावं आणि NCPच्या आमदारांवर प्रेशर असेल की त्यांनी पवार साहेबांकडे यावं. तर आता आपल्याला समजेलच आज त्याच्यावर काय आज निर्णय असा काय होणार नाही आहे, पण ह्याच्यातून आपल्याला दिशा मिळेल की काय होणार आहे. आणि सरन्यायाधीश नोव्हेंबरमध्ये रिटायर होत आहेत, आपल्या विधानसभेची टर्म पण नोव्हेंबरमध्ये संपतीये. तर हे जरी अपात्र त्यांना ठरवलं गेलं सरन्यायाधीशांकडून तर हे सांकेतिकच असेल फक्त.
Okay, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.